नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
हो साहेब, ज्या गावचं मतदान आहे त्या गावाला म्हणायलाच पाहिजे का या गावचं मतदान मी घेतो, मग या लोकांचे काम व्हायलाच पाहिजे असं म्हणायला पाहिजे.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं आज या ठिकाणी स्वागत आहे. भोकरदन तहसील कार्यालय समोर इथे एक आमरण उपोषण चालू आहे आणि प्रमुख मागण्या यांच्या काय आहेत हे आपण संबंधित उपोषणकर्त्यांकडून जाणून घेणार आहे. नमस्कार सर, आपलं नाव?
मी कैलास पाटील पुंगळे, शिवसेना तालुका प्रमुख भोकरदन. आमची प्रमुख मागणी म्हणजे गेल्या पाच वर्षापासून हजारो लाभार्थी जे आहे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत, त्यामध्ये श्रावणबाळ असेल, वयोवृद्धांसाठी, विधवांचा विधवा असतील, अपंग असेल, व वयोवृद्ध पुरुष असतील, या यांना कोण म्हणजे आता अद्यापपर्यंत म्हणजे गेल्या पाच वर्षापासून दोन हजार एकोणीसला रावसाहेब दानवे यांनी आणि त्यांच्या मुलाने अशा प्रकारे लाभार्थ्यांना खोटे नाटे पत्र देऊन मतदानासाठी फसवणूक केली केलेली आहे. परंतु अद्यापपर्यंत या मायमावल्यांना, या वडीलधाऱ्या मंडळीला आणि अपंगांना कुठल्याही प्रकारचं मानधन या ठिकाणी मिळालेलं नाही आहे आणि फक्त मंजुरी मंजुरीचे पत्र ते नेहमी देत असतात. आता हे सात मार्च दोन हजार चोवीसचं पत्र आहे. यापूर्वी यापूर्वीसुद्धा त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये अशाच प्रकारे निवडणूक निवडणुकीमध्ये मतदान घेतलं आणि या गोरगरिबांची त्यांनी थट्टा केलेली आहे आणि फसवणूक केलेली आहे.
आपलं काय नाव आहे?
कमलबाई उत्तम पवार, चांदा एक्को. यांना रावसाहेब दानवे पाटलाला आम्ही मतदान करतो आणि संतोष दानव्याला पण करतो. आतापर्यंत आम्हाला हे म्हणते की तुम्हाला पगारी देऊ देऊ आणि यांनी काहीच कामं केले नाही आमच्यावाले. आम्ही मी विधवा पण आहे आणि मला मुलगा पण नाही, आणि एक गुंठाभर शेती पण नाही, काहीच नाही. मी निवस नुसतं निराधार आहे साहेब. निराधार असून बिन कोणत्या कामाला गेलं तर लोक काय म्हणतात की बाई तू तरुण नाही, तू म्हातारी आहे, तू उद्या येऊ नको. मग आम्ही जगायचं कसं? यायना फक्त आमच्या मतदानापुरता वापर केला. बाप तसाच तो लोक तसाच.
बाप कोण? बापाचं काय नाव त्याच्या?
संत रावसाहेब पाटील दानवे.
आणि पोराचं काय नाव?
संतोष पाटील दानवे.
ते कोण आहे?
त्यांचा मुलगा आहे ना आमदार आम्हाला नारायण कुचे साहेब आहे.
अच्छा.
पण कुचे साहेब येते कधी आमच्या जेव्हा मतदान लागलं तेव्हा आमच्या गावात येते आम्हाला भेट द्यायला. तोपर्यंत आम्हाला कुचे साहेब तोंड दाखीत नाही.
तुमच्या हातामध्ये कागद काय आहे तो?
हे पावती आहे.
कशाची पावती?
इथली बघा, तेव्हापासून फाईल दिलेली म्या.
मानधन अर्ज आहे, मानधन अर्जाची पावती.
हा, तेव्हापासून या बाय जवळपास कधीच आहे.
आपलं काय नाव आहे?
लीलाबाई रामकिशन मोरे.
कोणत्या गावचे आहे तुम्ही?
चांदा एक्को.
इथं कशासाठी आले?
पगारीसाठी.
कोणत्या?
हॅलो.
या निदा निआधार. मग लेकरू लेकरू नाही, बाळ नाही, पाच वर्ष झाले फायली करून.
मग भेटली का?
मग नवरा भूमीने भोकर हा मग नवरा भूमीने मला लेकरू बाळ नाही.
भोकरदन.
मी अख्खी गावात विचारा ह्या बाई लेक पोरगी सुद्धा नाही मला. मी पाच वर्ष झाली पाहिली करून सनी, मला अजून पगार नाही. मतदान आलं का बाई दारी मतदान करा, फोटो काढून घेते. हा
कोण म्हणतं मतदान करा?
रसाय दावण्या दानव्याचे माणसं कोण म्हणत.
अच्छा.
हा अण्णाला माहित नाही, सारं माहिती आहे अण्णाला. मी पाच वर्षापासून अण्णाजवळ फायली देऊ राहिली मी. एक नाही असं एक नाही, पगार नाही, काही नाही, लेकरू नाही, बाळ नाही, मला पोरगी सुद्धा नाही. मी कसं जागाचं काम होत नाही मला, एका डोळ्याने दिसत नाही.
आता इथं बसून तुमची पगार भेटेल का?
नाही भेटली चालती, इथंच बसू.
मग कायसाठी बसले तुम्ही इथं?
आम्ही पगारीसाठी बसलो.
पगारीसाठी बसलो आम्ही उपोषणला.
हा हा
पगारीसाठी बसलो का?
हा, आम्हाला काही भाकर नाही दिली चालतं, पाणी नाही दिलं चालतं, आम्ही निराधार बसलो तसंच.
लोकांच्या वावरात कामाला गेलो ना, एकदा जेवण करतो, फिरून तो पाणी पिऊ देत नाही दिवस माळ. तर मग इथं दहा दिवस बसलो म्हणून इथं काय आमच्या लेकरं बाळं रडते घरी.
काही नाही आमच्यावालं.
हा घरी काय उरलं आमचं, आम्ही इथंच बसणार.
नंग्याचं बा कुठं कुठं म्हणजे बघायला नाही.
हा
तहसीलदार कोणी आला होता का तुमच्याकडं?
आमच्याकडे कोणीच येईल नाही,
कोण येत बी नाही. मतदानाच्या टायमाला येते फक्त. आता मतदानाच्या टायमाला कुचे साहेब, कुचे साहेबाचं त्याच्याहून, तर संतोष दानवे साहेबाचं त्याच्याहून, तर रावसाहेब दानवे साहेबाचं त्याच्याहून लय.
मतदान मागायला तवाच येते.
हा
तुम्हाला आमकं देऊ, तुम्हाला डमकं देऊ, आम्ही तुम्हाला पगार चालू करू.
आणि त्याचा त्याचा भासा आमच्या गावात सरपंच आहे, तर तो म्हणतो तुम्हाला पगारी काय करायच्या, रोजान जा म्हणतो.
नाही ते धडक म्हणतो आम्ही.
काय नाव काय नाव?
रामदास विठोबा तळेकर.
रामदास रामदास इठोबा तळेकर. तुम्हाला पगारी काय करायच्या, मग आम्ही जगायचं कसं?
काय खायचं, काय कसं राहायचं?
सरकारनं जा आम्हाला काही ना काही द्या, नाही तर आम्ही इथंच आम्हाला हो
म्हणजे तुम्हाला पाच वर्षापासून आशा लावलं आणि गाजर दाखवलं त्यांनी.
हा गाजर दाखव.
तुमचं काय नाव आहे?
कमल
काय नाव तुमचं?
कमलबाई साहेबराव.
नाव काय तुमचं?
कमलबाई.
कोणत्या गावचे?
वाकडी.
इथे कशासाठी आल्या?
पगारीसाठी.
कोणत्या पगारीसाठी?
निराधार.
निराधार. बोला पुढं.
अं, संतोष जानव्या, माझ्या मुलाचं नाव बालाजी, तर त्याला सोडत नव्हता, तीन तास सोडत नव्हता. जेवणं खावणं चहा पाणी वाकडीत आला की कुठं जायचं असलं की बालाजीला बोलून घे. आणि आता अपंग झाला ना मुलगा मुलगी असे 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 उघडे पडेले. मग लोक बरं आहे अजून, पण लेक तर उघडी पडेली मी. हा त्याच्या पगारी करायची त्याशे बी नाही. मै सहा वर्ष झाले त्याचीच पुरेल म्हणलं मी पगार कर म्हणलं, सहा वर्ष उराले पोच पावत्या द्यायले आणि त्याले तर कोणी पगार करून नाही राहिलं. महिला हाले लगे हं? चाले असे उराले. हं? मग लेकाची बी लेकीची बी पगार करा, मै तर करशालच करा, पण माया त्या अपंगाची येऊन पाहतो मी कशी त्याच्या हालत, त्याच्या बी पगारी करा दोन्हीच्या, मुलाची बी मुलीची बी. मी तर अशी तशी समजली. हा.
भोकरदन तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी जे आज आमरण उपोषण जे चालू आहे निराधार अ, लो- महिलांचं, तर या ठिकाणी मनीष श्रीवास्तव आणि सुरेश तळेकर या ठिकाणी उपोषणाला भेट दिली आहे आणि संबंधित आपण मनीष श्रीवास्तव यांच्याकडून आज त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. खरंच या लोकांची पगार होणार का? नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव मनीष राजेंद्रजी श्रीवास्तव. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उपजिल्हा प्रमुख आहे.
या जे आता या महिला जी बसलेल्या आहे या ठिकाणी, तर नेमकं यांना पगार होणार का? या माध्यमातून आपली काय प्रतिक्रिया आहे?
मूळ मुद्दा असा आहे का यांना निवडणुकीच्या अगोदर पगार मंजुरीचे जे पत्र दिले होते, तर त्या त्या अनुषंगानं जे हे हे जे पत्र दिले, ह्या पत्राच्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं आता त्यांना पगार चालू होणं गरजेची आहे. आचारसंहिता पण संपलेली आहे आणि माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही या बाबतीमध्ये विनंती करणार आहे, कारण ते संजय गांधी निराधार समितीचे सचिव आहेत आणि त्यांची जबाबदारी आहे. जर लोकप्रतिनिधी अशा पद्धतीनं स्वतःच्या लेटर पॅडवर लाभार्थ्यांना पत्र देणार असतील तर त्या लाभार्थ्याला त्याचा पगार मिळाला पाहिजे. याची बैठक त्यांनी तात्काळ घेतली पाहिजे. जे जे पत्र दिलेले ह्या लोकांच्या फायली मंजूर केलेल्या पाहिजे. त्याचबरोबर ज्या लोकांचे तिथं गठ्ठे पडू नयेत त्यांना सुद्धा तात्काळ पगार मंजूर करून त्यांच्या त्यांच्या खात्यावर ते जमा करावे. शासनानं जी आता लाडकी बहीण योजना आणली, उलट शासनाचा याच्यात फायदा असा होणार आहे का संजय गांधी निराधारचे निराधार पगारवाले, बाकीच्या पगारीवाले लोक कमी होऊन जातील या मा माझ्या माता भगिनी, आणि त्यांचा लोड पण हलका होईल. शासन जे प्रयत्न करायला लागलं की लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांना सावत्र वागणूक देऊन त्या पा पात्र झाल्यापेक्षा अपात्र कशा होतील याच्यासाठी जे प्रयत्न करायला लागते त्याची गरजच पडणार नाही, कारण ऑलरेडी या ठिकाणच्या लाभार्थ्यांना तिकडचा लाभ घेता येणार नाही. यामुळं शासनाचा याच्यामध्ये फायदाच होणार आहे. या दृष्टिकोनातून शासनानं तात्काळ लक्ष द्यावं. आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख कैलास पाटील पुंगळे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. जर या गोष्टीची दखल प्रशासनानं तात्काळ घेतली नाही तर कैलास पाटील पुंगळे यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण भोकरदन तालुका शिवसेना रस्त्यावर येईल आणि रस्त्यावर येऊन आम्ही आंदोलनं सुरू करू. त्याच्यानंतर जे पण काही नुकसान होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. त्यामुळं प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन निराधारांचे पगार सुरू करावं. राजूर गणपतीचा जो प्रश्न आहे, आता तीर्थक्षेत्र अ मध्ये आलेलं आहे राजुरेश्वर, तर त्याच्यासाठी सुद्धा जी मागणी आहे ती मागणी तात्काळ मंजूर करावी.
मूळ गावकऱ्यांचाच रस्ता बंद केला.
मूळ गावकरी जर समजा राजू म्हणजे राजुरेश्वरापासून वंचित ठेवणार असाल तर मग त्या राजुरेश्वराचं महत्त्व तुम्ही कमी करत आहात, त्याला पूर्ण देशपातळीवर महत्त्व प्राप्त आहे आणि तुम्ही मूळ गावकऱ्यांनाच त्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी अडवायला लागले, तर ही सर्व अडवणूक बंद केली पाहिजे. आणि गावकऱ्यांना, अहो शिर्डी संस्थांमध्ये गावकऱ्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे दर्शनाची, त्याच पद्धतीने राजुरेश्वराच्या मंदिरामध्ये सुद्धा त्या गावकऱ्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था असावी. तो जो अडवलेला रस्ता आहे तो मोकळा करावा, अशी आम्ही कळकळीची विनंती प्रशासनाला करणार आहे. नंतरचा कार्यक्रम आमचा विनंतीचा राहणार नाही, मग जबाबदारी द्यायची.
आता हे मंजुरीचे पत्र ते दिलेलं आहे आणि या त्या याच्यावर या लेटर हेडवर एक रावसाहेब पाटील दानवे खासदार आणि संतोष दानवे आमदार यांचे लेटर हेडवरती जे फोटो आहेत हे तुम्हाला म्हणजे मान्य आहे का? हे शासकीय मान्य आहे का हे?
माझं असं म्हणणं आहे का संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष या भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे ते एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहे. त्यांच्याच लेटर पॅ त्यांच्या लेटर पॅडवर आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या लेटर पॅडवर जर या निराधार महिलांना पगार मंजूर म्हणजे त्यांना पगार मंजूर झाल्याचं पत्र जात असेल तर तहसीलदार साहेबाची ही नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी तात्काळ या गोष्टीची पूर्तता करावी, कारण ते गैरजिम्मेदार लोकप्रतिनिधी नाहीत आणि फक्त निवडणुकीपुरतं थातुरमातुर ते काम करू शकत नाही, माझा असा विश्वास आहे. आणि जर असं झालं असेल तर तहसीलदार साहेबांनी याची चौकशी करावी आणि जर हे खोटं असेल तर संबंधितांवर ते कायदेशीर कारवाई करण्याची जबाबदारी तहसीलदार साहेबाची राहील, हे सुद्धा ठणकावून या प्रसंगी सांगतो.
नाही, मग हे लेटर हेडवरती दोन फोटो जे आहेत या फोटोविषयी तहसीलदार साहेबांना माहीत नाही.
हे बघा, हे जे लेटर पॅडवर फोटो टाकलेले आहेत आणि ज्या पद्धतीने हे पाठवलेलं आहे, हे गैरजिम्मेदार लोक नाहीत ना. एक माजी केंद्रीय मंत्री आहे, तत्कालीन मंत्री होते ते, आणि दुसरे संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष आहेत. जर अध्यक्ष पत्र वाटप करत असेल तर याचा अर्थ ते मंजूर झालेले असतील फाईल आणि ते प्रशासनाचा जिम्मेदारी म्हणून सचिव इम्प्लिमेंट करत नसतील. मूळ मुद्दा असा आहे का हे जे फोटो दिले हा त्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा भाग बी असू शकतो.
ते सर्व तपासण्याची जबाबदारी सचिवाची आहे आणि ते याच्यावर काय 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 कारवाई करता हे सुद्धा आम्ही पाहू. आम्ही त्या बाबतीमध्ये तहसीलदारांची भेट घेऊन त्यांना बोलणार आहे.
ते टाका नाही.
आपल्याबरोबर एक सुरेश तळेकर साहेब आहेत आणि त्यांची आपण या संदर्भामध्ये एक चर्चा करणार आहे आणि यांच्यावर प्रतिक्रिया घेणार आहे. धन्यवाद.
जय जय शिवराय. आत्ताच आमचे मित्र तालुका प्रमुख <clears throat> Kailas Patil या ठिकाणी मी सकाळीच आज पांडुरंगाच्या चरणातून दर्शन घेऊन आलो. सकाळी त्यांचा मला फोन आला की मी माझ्या तालुक्यातील सर्व निराधार माता भगिनीसाठी उपोषण करत आहे. खरं तर माझी येण्याची परिस्थिती नव्हती, पण त्यांचा फोन आला आणि माता भगिनीची हाल पावल्या जाऊन लागले. परिस्थिती अशीच आहे. कैलास पाटील, तुम्हाला आठवत असेल, कैलास पाटील या अगोदर आपण दोन हजार सतराला ज्या वेळेस या ठिकाणीच उपोषण केलं होतं या निराधारासाठी, तेव्हा एक मिटिंग झाली होती. या समितीची अशी परिस्थिती झाली, वर्ष वर्ष मिटिंग होत नाही. खरोखर तर सचिव या समितीचे तहसीलदार साहेब असते, कोणी अध्यक्ष नसेल तरी त्यांनी दोन महिन्याच्या आधी मिटिंग घेतली पाहिजे आणि या माता भगिनीचा विषय मार्गी लावला पाहिजे. आज एक तुझ्या वय बघत असाल तुम्ही, आज या माता भगिनीचे जितकं पगार यांना मिळणार नाही तितके पैसे यांच्या इथे येण्या जाण्यात खर्च झालेले आहे ना बाई. याच्या मागं फिर, त्याच्या पाठीमागं फिर, यांचं यायचं वय नाही. तर बघा तुम्ही सत्तर सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या या सर्व माता भगिनी, एकदा कॅमेरा फिरवा, सर्व विधवा महिला आणि दुसऱ्याच्याच पगारी दिलेल्या आहे. आणि
चाळीस चाळीस वर्षापासून नव- नवरे वारलेले काही काही.
आणि यांच्यावर आता काय दहा पाच वर्ष यांचं भावी भावी जे आयुष्य आहे यांना,
साहेब ते म्हणते नुसतं आम्ही.
तर यांची परिस्थिती इतकी वाईट झालेली आहे की ते चक्रा मारू मारू त्यांच्या जवळचे पैसे खर्च होते, त्यांना रस्त्यांना दलाल लुबडल्या जाते, अनेक जण इथं पैसे मागणी करता. आणि हे जे पत्र दिलेले आहे तहसीलदार साहेबाला, आत्ता एक पंधरा दिवसापूर्वी आमचे एक मित्र इथं केशव पाटील उपोषणाला बसले होते. आमचे काही सामाजिक कार्यकर्ते मराठा सेवक तहसीलदार साहेबाकडे गेलते, त्यांनी सांगितलं या पत्राचा ना आमचा काही संबंध नाही. मग हे कोणा दिलं त्याच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करा. या बाईचं नाव आहे साखराबाई उखरडा साळवे, पेरजापूरच्या या या किती दिवसापासून यांना हे पत्र देऊन यांचं मतदान घेतलं, यांची फसवणूक केली आणि यांना पगार दिली नाही. अरे जर का आपण आपला फोटो छापण्याची इतकी आपल्याला हौस येते, या माता भगिनीच्या पदरात आपली पगार गेली पाहिजे. आपण एक ह्या ठिकाणचे राज्यकर्ता आहे, आपण एक लोकप्रतिनिधी आहे, ह्या समितीचे अध्यक्ष आहे. तुमचा स्वतःचा फोटो छापून जर का तुम्ही हे पत्र दिलं असेल, आपली पगार मंजूर झाली म्हणून असं दिलं ना तुम्हाला सारे पत्र, पण पगार का दिली नाही? यांना काही लाजा वाटल्या पाहिजे असं वागत असताना. आणि तहसीलदार साहेबांनी या पत्राच्या चौकशा करा, हे पत्र खोटे आहे का खरे आहे त्यांनी सांगा. खरे असेल तर यांना पगार द्या आणि खोटे असेल तर यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करा, अशी मी तहसीलदार साहेबाला विनंती करतो. आणि दुसरा विषय जो राजूरवासी यांचा आहे, श ज्या राजूरवासियात ज्या गावातील लोक आहे आणि तिथं हे ग्रामदैवत आमचा राजूरेश्वर आहे, त्या ठिकाणच्या लोकांना जर का तिथून जाण्याचा रस्ता नसेल तर तो तत्काळ मो मोकळा करून द्या, नसता यानंतरचं कैलास पाटलाचं जे आंदोलन राहील ते मोठ्या पद्धतीनं राहील आणि ते रस्त्यावर उतरतील. हे शांततेने आंदोलन आहे.
या फोटोविषयी त्या तहसीलदार साहेबाला आता एक लेटर जे आहेत हे तहसीलदार साहेबापर्यंत गेले नाही का?
हे असं याच्या पंधरा दिवसापूर्वी एक आमच्या माता भगिनीचं असं लेटर पाठवलं, पण त्यांनी सांगितलं या पत्राचा आमचा काही संबंध नाही, याच्यावर माझी कुठं सही नाही आहे. परंतु निवडणुकीपुरतं या माता भगिनीची फसवणूक केल्या जाते आणि तुमची पगार मंजूर झाली म्हणून असे यांच्या त्यांचे काही चमचे ज्यांच्या काही नियुक्त्या दुसरीकडे जे पण ते घेऊन फिरता आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवता आणि सांगता तुमची पगार मंजूर झाली. अरे बाबा धन्यवाद आहे तुमचं, तुम्ही मंजूर केली तर तुम्हाला त्या माता भगिनी चांगल्या पद्धतीने मतदान करतील, पण तुम्ही त्यांना पगार द्या ना. नुसते कोरडे पत्र कशासाठी देता? अरे जर का कोरडे पत्र देत असेल खोटे नाटे तर तुम्हाला या माता भगिनीचा शाप कधी माफ करणार नाही. यांची तळतळ तुम्ही घेऊ नका. या दहा वर्षापासून इथं फिरता, असेच पत्र यांच्याकडे एकोणीसचे याच्याही अगोदरचे. कैलास पाटील आपण दोन हजार सतराला इथं असंच या माता भगिनीच्या निराधाराच्या पगारीसाठी समितीचे सदस्य नव्हतो, त्याच्या अगोदर सुद्धा आपण हे आंदोलन केलं होतं मनीष मैया, तेव्हा ह्या मीटिंग झाल्या.
समितीचे सदस्य होते तुम्ही दोन दोनदा
आणि आज आपल्याला अपेक्षा आहे की तहसीलदार साहेबांनी अशा पत्रावर कारवाई करा आणि ज्यांना हे पत्र दिलेले आहे माता भगिनी यांना तत्काळ पगार चालू करा.
आले नाही का?
श्रावणबाळ योजना निराधार या महिलांना जे उपोषणकर्त्यांचे आता जे म्हणणं आहे हे आपण आहे प्रतिक्रिया या ठिकाणी जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला दिलेल्या आहेत आणि तुमच्या बोलण्यामधून तुमच्या प्रतिक्रियामधून हे निष्पन्न होतं आहे का या दोघांवरती तहसीलदारांनी कारवाई करायला पाहिजे, हे तुमचं उपोषणकर्त्यांचं ठाम मत आहे. आणि या पंतरवाळ्या या लोकांना वाढलेल्या आहे, परंतु त्याच्यामध्ये जेवणच नाही आहे, हे जेवणार कसे? जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.